शेती पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी व नदीकाठचा विद्युत पुरवठा रोज किमान 8 तास सुरळीत चालू ठेवावा, चेअरमन कल्याणराव काळे. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर तालुक्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे द्राक्ष, डाळिंब, केळी इत्यादी बागांचे अतोनात झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, तसेच भीमा नदीकाठच्या गावांचा रोज किमान 8 तास विद्युत पुरवठा सुरळीत करून मिळावा, अशी मागणी सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कल्याणराव काळे यांनी उपविभागीय अधिकारी पंढरपूर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. पंढरपूर तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसाचा व वादळी वाऱ्यामुळे शेतकरी व नागरिकांना फार यांचे अतोनात नुकसान झालेले असून उन्हाळ्यात जोपासलेली शेतातील उभी पिके डोळ्यादेखत भुईसपाट झालेली आहेत. निसर्गाच्या अवकृपेमुळे या भागातील शेतकरी दुहेरी संकटात सापडला असून वाड्या वस्तीवर राहणारे नागरिक यांच्याही घरावरील पत्रे उडून गेल्यामुळे त्यांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत. तरी सर्वांचे त्वरित पंचनामे करण्याचे आदेश देऊन त्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच उजनी जलाशयातून भीमा नदीत सोलापूर शहराकरिता सोडलेल्या पाण्यामुळे तालुक्यातील नदीकाठच्या गावांचा विद्युत पुरवठा बंद केलेला आहे. त्या अनुषंगाने दिनांक 23 मे 2024 रोजीच्या माननीय जिल्हाधिकारी यांनी गुरसाळे या कोपबंधाऱ्यावरील विद्युत पुरवठा हा 3 आठवडेकरिता एक दिवसाआड 8 तास चालू ठेवण्याबाबत कळवले आहे. त्याऐवजी रोजच किमान 8 तास विद्युत पुरवठा सुरळीत विनाखंडित मिळावा, जेणेकरून या भागातील लोकांचा व जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटण्यास मदत होणार आहे, असेही निवेदनात काळे यांनी म्हटलं आहे. यावेळी सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन भारत कोळेकर, यशवंतराव चव्हाण पतसंस्थेचे चेअरमन शहाजी साळुंके, प्रतिभादेवी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन हरिदास मुजमुले, सहकार शिरोमणीचे संचालक मोहन नागटिळक, जयसिंह देशमुख, राजसिंह माने, परमेश्वर लामकाने, संतोष भोसले, अमोल माने, अरुण नलवडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पंढरपूर तालुका अध्यक्ष अनिल नागटिळक, जिल्हा कार्यकारिणी सदस्य नारायण शिंदे, अर्जुन जाधव, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा सचिव अशोक भिंगारे, भारत गाजरे यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.